आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून मुळेगाव घरकुल धोत्री या मार्गाच्या रस्ता विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील मुळेगाव रोड येथील मुळेगाव रोड घरकुल दर्गनहळ्ळी धोत्री या मार्गाच्या मजबूतीकरण व रस्ता विकास कामांचा शुभारंभ सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
की गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीची आवश्यकता होती. तो जवळजवळ 15 कोटी रुपयाच्या रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी होतंय आणि आपल्या सगळ्यांचं कायमचं रस्त्याचं जे दुःख आहे, जे अडचण आहे, ते आता अडचण सुटणार आहे. त्याच्यासोबत अन्य काही विकास कामांचं भूमिपूजन मालकांच्या प्रयत्नातनं या ठिकाणी होताना आपण सगळेजण पाहतोय. मी खास करून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मालकांना मनापासून धन्यवाद देईन की आपण 5 टर्मचे ज्येष्ठ आमदार म्हणून आपण काम केलं, या शहराचं पालकमंत्री म्हणून काम केलं, राज्याचं मंत्री म्हणून काम केलं. पण हे सगळं करत असताना मी सातत्यानं बघत आलोय मालकांचं आपल्या मतदारसंघातल्या जनतेवरचं प्रेम हे मात्र मी सातत्यानं बघत आलोय. अगदी छोट्या मोठा विषय असेल, रस्त्याचा असेल, छोट्या मोठ्या गल्लीबोळातल्या अगदी रस्त्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, या भागातल्या लोकांचे व्यक्तिगत प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नासंदर्भात मालकांनी सातत्यानं भूमिका घेऊन काम केलं आणि जीवाभावाचे कार्यकर्ते बांधण्याचं काम या निमित्तानं मालकांनी केलं. त्यासोबत भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम मालकांनी आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये केलंय.
गोरगरिबासाठी आपण घरकुल योजना काढला, अटल घरकुल योजना. त्यावेळी साहेबांनी आले असताना आपण म्हणलं की आमचे पोरं आमच्या सगळे कामाला बेंगलोर, पुणे, मुंबईला जात असतात, हैदराबादला, ते पोरं आमच्या गावामध्ये हाताला कामं मिळायला पाहिजे, इथं IT park व्हायला पाहिजे. तर साहेबांनी ताबडतोब होकार दिला आपल्या भाषणामधनं आणि ते कृतीत आणलं आणि त्या IT पार्कला मंजुरी मिळालं, त्याला निधी मिळालं, त्याचं कामं चालू झाले. म्हणजे या सोलापूरच्या विकासामध्ये जेवढं आपल्या या इथल्या लोकप्रतिनिधीचा जोडा हात आहे, त्याच्यापेक्षा किंबहुना त्या लोकप्रतिनिधीच्या डोक्यावर हात आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आहे, हे विसरता कामा नये.
या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, नरेंद्र काळे, नारायण बनसोडे, मंडळ अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजकुमार भिंगारे यांच्यासह राजकुमार पाटील, शंकर शिंदे, सतीश सिरसिल्ला, प्रकाश म्हणता, विजय इप्पाकायल, सतीश भरमशेट्टी, विनोद केंजरला, जाकीर सगरी आदींसह पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.